शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. खूप शेतकरी व्हिडिओ पाहतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केले की आपल्याला रोजची रोज ठळक बातम्या याच चॅनलवरती पाहायला मिळतील. आठ दिवसात दुप्पट दर, कांद्याने पुन्हा रडवले. चाळीस रुपये किलो दराने बाजारात होते विक्री. शेतकऱ्यांनो, पुरेशा पावसानंतरच पेरणी करा, कृषी विभागाकडून आवाहन. शेतशिवारात पेरणीची लगबग सुरू. शेतकऱ्यांना दिलासा, थोड्या वेळातच खात्यात जमा होणार सतराव्या हप्त्याचे दोन हजार रुपये. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पीएम किसान योजनेच्या सतराव्या हप्त्याचे दोन हजार रुपये आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना खरीपाच्या तोंडावर दिलासा मिळाला आहे. पीएम सूर्यघर योजनेअंतर्गत ग्राहकांना मिळणार तीनशे युनिट वीज मोफत. केंद्र सरकारकडून आर्थिक सहाय्य, वीज चोरीसह वापरावर येणार निर्बंध. निराधारकांना आता डीबीटी मार्फत मिळणार अनुदान. संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजना बँकेचे खेटे बंद होणार. लोणार तालुक्यात बारा हजार हेक्टरवर झाली सोयाबीन पेरणी. गतवर्षीच्या खरीप हंगामाच्या तुलनेत यंदा पेरा वाढला. सोयाबीन बियाण्याचे भाव वाढले, शेतकरी संतप्त. तसेच शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याबद्दल पाहायला गेलं तर ही रक्कम देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती लवकरच जमा होणार आहे.